आज सुगावमध्ये ग्रामपंचायतच्या वतीने 200 नवीन झाडे लावण्याकरिता लातूरचा ग्रीन वृक्ष टीम तसेच रयत प्रतिष्ठान यांचे पण योगदान लाभले. तसेच गावातील सर्व गावकरी मंडळी, लहान मुलांची संख्या जास्त होती. या ठिकाणी सरपंच शक्ती अर्जुने, हरिभाऊ दामोदर काळे, रामदास काळे, प्रल्हाद काळे, लिंबराज बोळेगावे, उमेश सोनटक्के, ईश्वर पाटोडे, बापू वाघमारे, विकास कातपुरे, बंडू गुरुजी काळे, सोपान काळे, गोविंद सावकार, गोविंद करवंदे आणि सरपंच हरिभाऊ दामोदर काळे यांचाही वाढदिवस साजरा केला. या ठिकाणी सर्व गावकरी मंडळी उपस्थित होते. CT India News साठी सुगावमधून शिवशंकर हंडरगुळे, CT India News.
Video
केलो बरं.
जरा थोडं अलीकडे झाड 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 थोडं असं.
चला चला.